दादाला सांगा ताई आली, खरबूजला सांगा ताई आली, चंपाला सांगा ताई आली, वहिनीला सांगा ताई आली, महाराष्ट्राला सांगा ताई आली, बारामतीची लेक आली, ताई आली, आली रे आली,
अरे लाखात एक लाखात एक
ताई एक, ताई एक, येऊन येऊन येणार कोण?
बारामती लोकसभा मतदारसंघातील सुप्रिया सुळेंच्या विजयासाठी जमलेले हे कार्यकर्ते आहेत. दादाला सांगा ताई आली, चंद्रकांत पाटलाला सांगा ताई आली, महाराष्ट्राला सांगा ताई आली. हा ताईंचा विजय आहे. जवळपास 1,57,000 ताईंनी सुप्रिया सुळेंचा विजय झालेला आहे आणि त्यांनी सुनेत्रा पवारांचा पराभव केलेला आहे. काही कार्यकर्ते देखील आहेत. काय भावना आहे?
जय महाराष्ट्र. भोर तालुका विधानसभेच्या वतीने, शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही एक संघ काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात महाविकास आघाडी म्हणून जबरदस्त लीड देणार आहोत. आमचे तालुका प्रमुख या ठिकाणी आहेत.
काय भावना?
निवडणुकीच्या आधीच बॅनर लावले होते आमचे विजयाचे.
या ठिकाणी तुम्हाला सांगतो की 4 तारखेला लोकांनी गुलाल उधळलेला आहे, पण त्याच्या आधी 15 दिवस आम्ही स्वतः बॅनर लावून गुलाल उधळलेला आहे की विजय हा 100% ताईंचा आहे आणि 1.5 लाखापेक्षा जास्त मतांनी येईल असाही बॅनर लावला होता. हो, मुळात आता भोर विधानसभेच्या तालुका प्रमुख म्हणून मी भोरचा काम करत आहे. तिथं शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरेंचा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे. भोर विधानसभेमध्ये 43,048 मताचा विजय त्या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. एवढं त्या ठिकाणी मतदान झाले आणि ताईंनाही आव्हान केलं, इथून मागे कधी मतदान झालं नाही, इथून पुढे कधी मतदान होणार नाही. एवढा हवेपट्ट्यामध्ये मताचा पाऊस पडलेला आहे.
काय भावना आहे?
मी शिवसेना पक्षाची महिला आघाडीची जिल्हा प्रमुख आहे. माझ्या महिला आघाडीने सुद्धा बरोबरीनं काम केलं आणि मला असं वाटतं या विजयाचे शिल्पकार माझी शिवसेना महिला आघाडी आहे.
ताईंच्या स्वागताला आलाय काय?
हो, स्वागताला, ताईंच्या स्वागताला आलेलो आहोत. कारण मी भोर तालुका समन्वयक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि सांगण्याचं एक तात्पर्य असं की पूर्ण हे मतदान किंवा इलेक्शन हे पूर्ण आम जनतेने हातात घेतलं होतं की आपल्या पवार साहेबांच्या एक खंबीर नेतृत्वाला साथ देण्यासाठी त्यांनी सर्वसामान्यांनी हा आपला पूर्ण विश्वास सार्थ करून हे पूर्ण ताईंना अगदी छान पद्धतीने योगदान दिले आहे. धन्यवाद.
कसं होतं वातावरण?
वातावरण नंबर 1 होता आणि खरं तर सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये सुप्रियाताई सुळे यांचा नादच करू नये हे ताईला मी मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शरद पवार गटाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष. आमच्या राष्ट्रवादीमधून बरेच मलिदा गँग गेले. सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने काम करून, मग शिवसेना असेल, काँग्रेस असेल, काँग्रेसचे आमदार असतील, ह्यांनी इलेक्शन हातात घेऊन चांगलं मतदान प्रत्येक गावातून लीड देऊन सुप्रियाताईंना भोर तालुक्यामधून 43,000चं लीड देऊन बारामतीनंतर भोर तालुक्यात सर्वात जादा लीड बारामती लोकसभा मतदारसंघातून आम्ही आमजनतेने दिलेलं आहे.
5 आमदार विरुद्ध 1 आमदार अशी लढत होती या बारामती लोकसभा मतदारसंघात.
मी बारामती लोकसभेचा उपाध्यक्ष पोपट चौधरी.
पण असताना कुणी नसताना पण आमच्या आपलं राष्ट्र ताईंच्या गटाने खूप छान काम केलं आणि स्वागतासाठी आम्ही सगळेजण इथं आलेलो आहे.
ताईंच्या विजयाचा मोठा आम्हाला आनंद झालेला आहे. आम्ही संग्रामदादाच्या वतीनं, आमच्या भोर तालुक्याच्या वतीनं ताईंचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
आज आनंदोत्सव साजरा होते. आज खऱ्या सच्चाईचा विजय झालेला आहे. ताईंनी अनेक वर्ष संसदरत्न म्हणून जे काम केले, म्हणजे खेडोपाडी असू दे, गावोगावी कुठलाही असा ठेवलं नाही की जिथं ताईंनी काम केलं नाही. आणि ताईची पावती, कामाची पावती ताईंना आज मिळालेली आहे. आमच्या महिलांचा सगळ्यांचाच पहिल्या दिवसापासूनच असा उत्साह होता आणि तो कायम असाच कायम राहील.
आज अतिशय आनंद होतोय, इतका आनंद होतोय की म्हणजे आता ते सांगता येत नाहीये शब्दात. पण पहिली गोष्ट, आज आम्ही इथे उभा आहे हे पवार साहेबांमुळे, कारण पवार साहेबांनी आम्हा महिलांना 33% आरक्षण राजकारणात पूर्वी त्यांनी दिलंय आणि त्याची परतफेड म्हणता येणार नाही, ते आम्ही कधीच त्यांचं ऋण फेडू शकत नाही. पण आता परिस्थिती अशी आलती की आम्ही घराच्या आत असलेल्या महिला ज्या कधी राजकारणात नव्हत्या त्या केवळ पवार साहेबांच्या प्रेमापोटी घरोघरी जाऊन 2.5 ते 3 महिने प्रचार करतोय. हे पवार साहेबांना आमच्याकडून जो आमचा खारीचा वाटा असेल, जो आमचा नमस्कार असेल तो याच्यातून आहे. सगळे म्हणत होते ना बारामती कोणाची, तर बारामती फक्त शरद पवारांची आहे. साहेबांची बारामती आणि बारामतीचे साहेब हे एकच नरेशन सेट आहे, साहेबांचीच आहे.
बारामती ही कायम साहेबांचीच राहणार.
आणि मागच्या एक मिनिट
सगळ्या जगाला दाखवून दिलेला आहे साहेबांनी, सुप्रियाताईंनी सत्याचाच विजय झालेला आहे. महाविकास आघाडीचा विजय असो.
आणि मागच्या वेळेला आमचे 4 खासदार होते, ह्या वेळेस आम्ही दुप्पट आलेत साहेब एकटे असताना. हे लक्षात ठेवा की साहेबांची ताकद किती आहे. महाराष्ट्रात फक्त साहेबच.
सत्याचा विजय झाला. जे सत्य आहे ते लोकांसमोर आले, लोकांनी साहेबांना साथ दिली आणि ताईंना प्रचंड बहुमताने निवडून दिले.
ताईंसाठी आम्ही लढलो, ताई सत्यासाठी लढतात. ताई तळागाळात गेला. आम्ही 6 फेब्रुवारीपासून प्रचार करत आहोत. प्रत्येक घराघरात आम्ही तुतारी पोहोचवलेली आहे, म्हणून हा विजय झालेला आहे. आणि हे सगळं ताईंच्या प्रेमापोटी जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. खोटं कधीच खोटं सत्य होत नसतं. सत्याच्या बाजूने ताई उभे राहिले, मेरिटवर ताई आलेले आहे. दादाला सांगा ताई आली.